तर यूट्यूब चॅनल चालवायच्या अगोदर मी जवळजवळ 5-6 वर्ष मुंबईला काम केलं आहे. म्हणजे त्याच कामावरची मंडळी आहे, ऑफिसची मंडळी आहे आपली जुनी मित्रमंडळी. तिकडे कडा आहे, तिकडे त्यांची एन्जॉय चालू आहे. तर आपण इकडे आता जेवण बनवणार. तर इकडे बघताय बघा, गंप्याने चिकन फ्राय केलं, एकच नंबर आहे. तर इकडे बघताय आपलं चिकन झालं रेडी. थोडा थोडासा रस्सा दिसतोय, ते आता थोडंसं सेट झालं ना की तो रस्सा बहुतेक गायब होईल. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण 2:30 वाजलेत दुपारचे आणि आपण आलोय व्हाळामध्ये. भन्नाट प्लॅन आहे. तर आपली ना काही मंडळी आली आहे मुंबईवरून, तर त्यांना घेऊन आलोय धबधब्यात. तर जेवण पण बनवायचं आहे इकडेच. ॲक्च्युली दुपारचं जेवण बनवायचं होतं. ही मंडळी येणार होती साधारण सकाळी 10-11 वाजता. ही मंडळी आली 1 वाजता. तर आता संध्याकाळचं जेवण होणार आहे, मला वाटतं 5-6 वाजतील. ही आमची बाकीची मंडळी, भावेश आहे, गंप्या आहे, सामान घेऊन आम्ही चाललो धबधब्याकडे. पहिल्यांदाच चाललोय कुकिंगला. तिकडे जागा आहे कुकिंगला काय माहीत नाही, तरी कुठे ना कुठे ॲडजस्ट करू. हे सगळं सामान आहे. तर यूट्यूब चॅनल चालवायच्या अगोदर मी जवळजवळ 5-6 वर्ष मुंबईला काम केलं आहे. म्हणजे त्याच कामावरची मंडळी आहे, ऑफिसची मंडळी आहे आपली जुनी मित्रमंडळी. तर फिरायला आले इकडे, बघूया. त्यांना पाठवलंय संधूला आणि वेद्याला घेऊन पुढे धबधब्यात. चला. तर हा इकडे आपला झरीचा कडा आहे. तर इकडे ही सगळी मंडळी आहे आपली नवीन नवीन. तर हा कुलदीप आहे, सुनील आहे, बरीच मंडळी आहे. हा उमेश आहे, नंतर ओळख करून देतो आरामात. इकडे आता इकडे आवाज पण जास्त आहे. इकडे यशपाल आहे. हे दादा नवीन जॉईन झालेत ऑफिसला. चला एन्जॉय करा, मी जेवणाचा बघतो. तर इकडे पाणी खोल नाही जास्त, हे फक्त कडा साधारण कंबरभर असेल पाणी, बाकी पाणी खोल नाही. म्हणजे टेन्शन नाही, बुडण्याची वगैरे भीती नाही काय. तर सगळी बहुतेक मंडळी कोकणातलीच आहे आपल्या. ते नंतर तुम्हाला ओळख करून देतो जेवणाच्या टायमिंगला. तिकडे कडा आहे, तिकडे त्यांची एन्जॉय चालू आहे. तर आपण इकडे आता जेवण बनवणार आहोत. भात बनवायचा आहे. आधी भात ठेवूया गॅसवर. गॅस जरा मोठा आणलाय आज. भावेश, टोप उघडून दाखव, टोप उघडून दाखव. चिकनला मसाला मी कालच रात्री लावून ठेवला होता, एकदम मस्तपैकी. बघा सुसाटमध्ये मसाला लागलाय. हा इकडे बाबू आहे, म्हणजे अमित आहे. हा मित्र जरी असला तो भाऊ आहे आपला. बऱ्याच वेळा येऊन गेलाय. हे गाव त्याच्यासाठी नवीन नाही, तो येतो कधी नाही कधी. बस संधूने वतला आहे तांदळात पाणी धुवलं आहे. तर गॅसवर ठेवून दे कंप्याने, पेटवून टाकलं की जापकन. कंप्या खाता वेफर जरा पेटव गॅस. आज जरा मोठो गॅस लागला ना, मला माहिती होता. बघा टोप मोठं मोठं आज. टोटल मंडळी पकडलात ना जवळजवळ 17-18 जण असू वाटतं आम्ही. तर वारा आहे की काय?
हो इकड ना.
टोप ठेवलं की एक.
ठेव टोप, फास्ट कर, फास्ट एकदम. ठेवलाय मोठा टोप गॅसवर, बघूया आता केव्हा शिजता भात तो. तर भात बनवायचा आहे, चिकन ग्रेव्ही बनवायची, म्हणजे चिकन साधारण सुकं बनवायचं आहे आणि चिकनचा रस्सा बनवायचा आहे. थोडंसं चिकन फ्राय करूया आणि भाकरी घरी सांगितले तर भाकरी घरून आणायला लागेल नंतर जाऊन.
संजीव
बघूया कसं काय जमतंय ते. तर इकडे भात ठेवलाय मित्रांनो, हे चिकन आहे, हे जवळजवळ 7 किलो चिकन आहे आणि हे 3 किलो आहे. तर काय करायचा विषय माहिती आहे, ह्याचा सगळा चिकन सुका बनवायचा आहे, म्हणजे एकदम पण सुका नाही, ग्रेव्हीवाला, घट्ट ग्रेव्हीवाला, भाकरीसोबत खाता येईल असं. हे बोनलेस चिकन काढतोय ना गंप्या, ते फ्राय करायचं आहे आणि त्याच्यामधली साधारण हड्डी येणार ना, त्याचा रस्सा बनवायचा आहे. तर आता ह्यांना मसाला लावून देतो आणि एक कढई पेटवून देतो, त्यात फ्राय करतील हे बरोबर. तर इकडे ना चिकनला मसाला लावूया. भात आपला रेडी झाला आहे. ये इधर यशपाल है, ये उत्तराखंड का आदमी है, उत्तराखंड का बर्फाळ प्रदेशातला आदमी आहे. <laughs> तर इकडे अजून चालू आहे, हे बघा. हे जर आता मसाला लावून गंप्याला देतो, म्हणजे गंप्या फ्राय करेल, नंतर लगेच चिकन बनवतो. भात झालाय आणि हो वेद्या बसताय पाण्यातच, थंडी लागणारा नंतर गरम गरम सूप पियोग लागत आहे का?
गरम गरम सूप पिलाने का इनको.
<laughs> आलं लसूण पेस्ट आहे, फक्त दही ना विसरून आलोय मी. मिरची पावडर आहे,
फोडून फोडून दे.
हा चिकन मसाला आहे थोडा,
हा चिकन मसाला
दादा.
आणि हे नवीन आणलाय.
हा गरम मसाला आहे थोडासा,
अरे
मीठ आहे मीठ,
ए थांब, मी पण जातो तुझं.
काळी मिरी पावडर आहे थोडीशी,
मगाशी कसं ए मगाशी कसं ए नाही नाही करत.
हे कॉर्नफ्लॉवर आहे थोडंसं.
हा.
होय, 2 अंडी टाकली फोडून.
होता चिकन मध्येच वापरूचा बस.
तर इकडे चिकन रेडी झालंय फ्राय करायला. गंप्याला बसवलंय, गंप्या दाखव. आणि गंप्या टोपावर बसलो, मेल्या टोप आमका लागत गंप्या.
बसणार काय?
या टेबल विसरलेलो भावे गंप्या कानूक, मेल्या टेबल होतो गंप्या कानूक, खुर्ची बिरची. गंप्यान पेटवलं ना गॅस आपली. आता ते का कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे चिकन फ्रायचा, बघूया गंप्या कसं चिकन फ्राय करताय. एक नंबर मसाला लावलाय, थोडस कॉर्नफ्लॉवर टाकलंय, अंडी टाकली 2 फोडून. बघूया गंप्या हे घे चल. तर मित्रांनो येवा कांदा कापतो जरा.
म्हणजे जास्त करतो नाही.
पहिली पहिली तर
टोमॅटो कमी, टोमॅटो. तर आज ना क्वांटिटी जरा चिकनची वगैरे जास्तच आहे. आपण एवढं चिकन बनवत नाही मुळात, साधारण 4-5 किलो बनवतो. आज जरा क्वांटिटी जास्त आहे. आणि आपण कसं माहिती आहे, आपण कसं रस्सावाला चिकन बनवतो डायरेक्ट भातावर, तर आज रस्सा जरा वेगळा बनवायचा आहे आणि चिकन जरा सुकं बनवायचं आहे साधारण, म्हणजे आपण घरी बनवतो ना तसं बनवायचं.
पैसे.
बस. गंप्या चिकन फ्राय करता दाखव. गंप्यान चिकन फ्राय केला ना,
आणि खतरनाक दोन कलरचा चिकन आहे.
दोन कलरचा चिकन गंप्यान फ्राय केला ना मित्रांनो, खतरनाक असा. तर इकडे बघता हे बघा, गंप्याने चिकन फ्राय केलं, एकच नंबर आहे.
उद्या क्लीन टाक.
तर हे इकडे मसाला लावलेले चिकन, कांदा, टोमॅटो, मिरची, खडा मसाला आहे, लसूण आहे. तर इकडे टोप ठेवलाय गॅसवरती. भावेश गॅस पेटव.
गंप्याक दे बाटलीतली.
हो पीटर आहे, पीटर म्हणजे वेगळाच नाव वाटत, इंग्लंडवर नाही ना आलो पीटर फक्त यो.
नाव कसा काय
अरे सर्वेश आहे रे नाव याचा, सर्वेश गुरवच आहे पण सर्वेश गुरव वैभव वाडचो आहे.
ताज म्हटलं पीटर पीटर नाव
कोकिसरे, कोकिसरे ना गावाचं नाव. आंघोळ केलं भारी वाटला,
एक नंबर.
एक नंबर ना.
उडा उठा कसल्या
चिकन बनवायचा प्रोग्राम सुरू केलाय, तेल टाकलाय
पडत ना.
आणि एकदा ना ते टोप उतरला आम्ही तापून खाली बोलता बोलता.
काय हवा
हो काही पान काढ बघूया.
ठीक आहे पाना तुका
लसूण टाकली आहे, हा खडा मसाला आहे,
ही तुका पान आहे.
या मिरच्या टाकल्यात. या फिरवूक भेटणार नाही माका वाटतं बहुतेक ना. कांदा आणि टोमॅटो आहे, वाटप आपण घरूनच आणलंय वाटून. मिरची पावडर आहे, पीटर का ढवळूक घेतलो.
गेला दिसो काय?
हा गरम मसाला आहे, हळद आहे,
नाही.
वाटप आहे, घरूनच आणलंय बनवून.
बाबू काय
टोमॅटो
गेलो.
चिकन ढवळ
मेघा मी मला पण हवाय काय उपयोग केला त्याचा?
ढवळ तू ह्या घे ढवळ तू सबा.
आताच करा डवळूचा.
आताच करा ढवळूचा आहे, आताच टास्क आहे मेन. आज क्वांटिटी ना मित्रांनो जरा जास्त आहे, त्याच्यामुळे ढवळूक माणूस आम्ही बाहेर ना मागवलेलो. कोकिसऱ्यात ना, वैभववाडी, तालुका वैभववाडी, गाव कोकिसरे. बस बस बस, जास्त नको, सुटेल.
सांगू तो
सुका बनवायचा आहे साधारण, हलकासा सुका बनवायचा, रसो बनवून आज त्याचो. हो बघ हा ढवळ.
तुझ्यावर माझा विश्वास नाही आहे.
आणि गॅस कमी करूक लागत भावे, नाही तर लागल खाली.
कमी कर लगेच. मेल्या मेल्या बाजू जाऊ.
बंद झाली की नाही? चालू आहे. पिटर खा तळापास ना ढवळ, वरच्यावर नको.
चमचो मोडची.
<laughs> चमचो मरत गॅस मोडत खाल ना, काय कळत नाही आज. पिटर जमताय ना, खाली लागला नाही ना?
हा होय. नाही ना, अजिबात नाही.
गॅस बंद झाली.
तर इकडे बघते आपलं चिकन झालंय रेडी. थोडा थोडासा रस्सा दिसतोय, ते आता थोडंसं सेट झालं ना की तो रस्सा बहुतेक गायब होईल. तर मित्रांनो ना जेवण रेडी झालंय, फक्त रस्सा शिजायचा बाकी आहे, रस्सा व्हायचा बाकी आहे, ते 10 मिनिटात होऊन जाईल. गॅसवरती ठेवला. चला तर आता वरती जाऊया, आंघोळ करूया त्या मंडळींसोबत. जेवण तर झालंय, फक्त आता भाकरी आणायला ना कोणाला तरी घरी जायला लागेल, ते कोणतरी घरी जाईल. तर ही मंडळी जाम धमाल करताय, फोटो बिटो काढण्यात व्यस्त आहे. गंप्याकडे फोटो काढतोय. गंप्याने भावेश आंघोळीला उतरले अगोदरच. तो बघा पीटर. तरी पण पाणी आता थोडंसं कमी झालंय, तरी भरपूर फोर्स आहे, भरपूर पाणी आहे आणि धोकादायक नाही आहे. तेवढंच पाणी आहे बघा, फक्त कडेला साधारण होत आहे. आपण परवाच आंघोळीला गेलो होतो. सगळा पाण्याची मॉइश्चर येते ती बघा, धमाल करते मंडळी. पहिल्यांदाच आले इकडे आपल्याकडे. ही मंडळी आमची आंघोळ करून दमली आहे जामच. आता जेवचं आहे, गंप्याक भाकरी आणूक पाठवलं तर वैतागली असत. तर इकडे आलो, इकडे सगळं जेवण रेडी झालंय. हे बघा, ह्याच्यामध्ये भात आहे, ह्याच्यामध्ये चिकन आहे. हे बघा चिकन मस्तपैकी एकदम मस्त झालं, एकदम ग्रेव्हीवालं. आणि ह्याच्यामध्ये रस्सा आहे चिकनचा. मीठ वगैरे मी बघितलंच नाही आहे, गंप्याने उतरून ठेवलंय. इकडे चालू आहे टोमॅटो बिमॅटो कापायचं काम.
सेटअप बनवला एकदम फुल.
हो कुलदीप आहे, सिनियर माणूस माझो. <laughs>
सेटअप चांगला केलाय तू.
मग कसा माहिती आहे, व्हाळा तशी जागा भेटत नाही, एकदम अशी प्लेन
वर्षातून एकदा तरी अशी पावसाळी बनवायला पाहिजे.
मजा करावी. गंप्याने इकडे वाडप सत्र चालू केलंय, वाढतोय. आणि इकडे जागा कमी आहे बघा, मंडळी कुठं पण बसलेली आहे, तर पाण्यात बसून जेवणाचा आनंद घ्यायला लागेल आता. वाढपी आहे ही बघा, ही अशी मंडळी बसली आहे, व्हाळातच बसली आहे. हे वेगळं काहीतरी बरं वाटतं ना बसो कसा, बरोबर आहे.
ए त्यांचा नको माझा नाही सोडू.
पीटर परातच घेऊन बसलो आहे. कधीतरी यायचं, कधीतरी तरी असं जेवण करायचं बाहेर. आम्ही कायम करतो, महिन्यात ना 2-3 वेळा. ही बघा वाढून वाढून दमली आणि ही मंडळी आमची जेवण पण बसली आहे. बरोबर आहे ना भावे जेवण कसा परफेक्ट आहे? कढई कढई पाणी पियोग ठेवलेली आहे पुढ्यात. हे चिकन ठेवलं होतं ते दिलंय गंप्याने. 2 भाकऱ्या आहेत, भाकरी ना नसतेच आपल्या व्हाळात, आपण फक्त राईस खाणारी मंडळी. आज भाकरी पण आहे. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालंय, बरेच वाजलेत, लेट आलो ना त्याच्यामुळे जास्त वेळ काय थांबता आलं नाही. तर जेवण वगैरे झालंय, जेवण तर एक नंबर होतं, मजा आली जेवायला. एंडिंगला जेवलो, पण कसं माहिती आहे जेवणाचा टायमिंगच नव्हता, 6 वाजले संध्याकाळचे आहेत आता. ही बघा ही मंडळी अशी आमची एक एक घेऊन टोपी घेऊन चालली आहे. बारीक बारीक पाऊस आलाय,
पाऊस आलो
तिकडे पाऊस आलेला, थांबलो इकडे. तर एवढी एवढी मंडळी आहे आपली, मागाशी धबधब्यावरती ना ओळख करता आली नाही. हा उमेश आहे, यशपाल, हे नवीन जॉईन झालेत मी आल्याच्या नंतर. नाव काय तुमचं?
यश.
यश. हे पण नवीन जॉईन झाले.
शिवाजी.
शिव, संदीप, कुलदीप,
भाई सूरज नमस्कार, साईराम.
<laughs> साईराम, सुनील, हे प्रकाश भाऊ आहेत आपले. आणि इकडे अमित आहे, बाबू. कसा वाटला? मजा आली?
छान मजा आली. एन्जॉईंग. आणि असं वाटतंय हरवर्षी पुन्हा पावसाळ्यात पुन्हा यावं.
नक्कीच या,
कोकण आपलोच असा.
मजा आली ना? चला तर मित्रांनो आता घरी चाललोय आणि रात्रीचा प्लॅन आहे, मासे पकडायला जायचा प्लॅन आहे नदीत, बघूया कदाचित. तर मित्रांनो व्हाळात धमाल करून झाली, आता ना मासे पकडायचा एक्सपिरियन्स घ्यायचा या मंडळींना. तर नदीमध्ये चाललोय. परवाच आपण आलो होतो, पण ॲक्च्युली पौर्णिमा होती ना, तर उजेड होता बराच आणि त्याच्यामुळे मासे पण एवढे बाहेर नव्हते. आणि दुसरी गोष्ट, टाईट टर्न झाली होती, 3-4 तास काहीतरी होत आले होते आणि पाणी भरायला लागलं होतं, पाणी पण जरा जास्तच होतं. आज पण तसाच विषय आहे, साधारण 2 तास होऊन गेलेत टाईट टर्न होऊन, 7:30ची लो टाईड होती. तरी बघूया, थोडेफार भेटले तर भेटले, असंच मजा घ्यायला फक्त. आणि मंडळी कमी नाही आहे आमची, 12 जण आहोत, 12 जण.
हळू, हे कोण पडला काय? हे गवतावरून चला, गवतावरून थोडस, डायरेक्ट चिखलातून नाही जायचं. तर मित्रांनो ना वाटलं होतं पाणी जास्त असेल पण कमी आहे, म्हणजे आहे बरोबर पाणी आहे. तर ही सगळी मुंबईवाली मंडळी हे बहुतेक कोकणातलेच आहेत ना आपल्या. तू चिपळूणच आहेस होय ना? चिपळूण, बाबू वैभववाडी, संदीप वगैरे पण <laughs> चिपळूण. तर आता कसं, आता रेवा आहे फक्त, इथे अवस्था बेकार झालेली आहे चिखलातून यायला. एक असं मजा आली.
मजा आली.
<laughs>
मला बडं एकदम भारी वाटलं, मजा आली.
चल भारी वाटलं ना. सुनील कुठे आहे?
हाय.
चला या या मासे बघूया या आता. तर आज काय मासे जास्त भेटणार नाही, जस्ट असंच मजा म्हणून. परवाच आपण आलो होतो त्या दिवशी काय एवढं खास हे नव्हतं, आणि आज तर मासे जास्त दिसणार पण नाहीत वाटतं. बघूया, दांडकी हे काठी बिटी दिसतंच गंप्याने माका साधारण. मासं काय दिसत नाहीत, शेतका पण दिसत नाहीत. हे असला पण पकड गंप्या माका वाटता. गंप्यांनी मी तिकडे शोधला, इकडे 2-4 शेतकं पकडली वाटतं भावेशने.
सगळं काट लागतं.
खिशातच ठेवला नव्हती.
तुमच्याकडे पिशवी नव्हती.
तिकडे काय पण नव्हता रे. इथे एक चांगली साईज आहे, ते बघुसलं कसं डायरेक्टच. परत रेनवी दिसली आहे गंप्या, आता घालवू नको, सरळ पकड. शाबास.
मोठा नाही आला.
नाही हा साधारण हे बघा, याला रेनवी बोलतात, एक लेडी फिश.
मोठा आहे रे.
आईला.
कितना बडा मिला?
ठीक आहे रे
लेडी फिश मालवण साईडला सुळा म्हणतात त्याला. ह्याची आता रेट आहे ना ह्याचा 1200 ते 1400 रुपये किलोला जातो. हा सुळा मोठी साईज होते.
सही.
एक मिनिट, एक मिनिट, हम लोग आ रहे.
इकडे मस्तपैकी एक खेकडा दिसलाय, पकड पकड संतू, घालवू नका चावणार.
खेकडा, हा घे घे खेकडे.
पकड हात याने पकड.
लवकर गंप्या.
हा घे घे, चालेल, खेकडा पण चालेल.
गंप्या कसो खेकडा झुल्यान पकडणारो माणूस हा. पकड.
ह्याच्यात तो एकनी खायत तो.
खेकडा मोठा आहे.
कुठून टाकणार डायरेक्ट?
हा रे तेजू.
गंप्याने इकडे खर्ची पकडला ना मोठी साधारण साधारण. हा
हाय हाय.
रापून रापून पकडला ना, शाबास.
धर बाबू.
बाबूने पिशवी घेतली आहे. याला खर्ची म्हणतात आमच्याकडे त्याला, खर्ची.
कॅटफिश. कॅटफिश ना मतलब.
कॅटफिश नाही, कॅटफिश वेगळा आहे तो.
नाही नाही.
याला पकड आधी.
भेटला.
भेटला
हा दोन होता हा.
अच्छा.
तो डायरेक्ट ना पलटी होतो ना, रेव्यात घुसतो. हातान पण पकडशील मग,
हा.
ओके, म्हणजे त्याला वाटतं की मी लपलो.
मोठी साईज असली तर. हा हा लपलो पण चकचकीत पलटला ना खूप चकचकीत दिसतं.
बघ आता आपल्या इकडे आला.
ए फालतूगिरी आहे.
हा बघ, हा मोठा आहे रे.
अरे असं छोटा दिसलेला ना, पण थोडा मोठा आहे.
हा, वरून छोटा दिसतो पण चपटा आहे तो.
हे पॉम्पलेट सारखं आहे रे.
हा बाबा बाबा गंप्या, हे बघ इथे आलंय. आता ते पाण्यात दिसत पण नाही. थांब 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 थांब, तसातलं वरती येईल ते, थांब.
तुझ्या पायाजवळ
शाबास. हे बघ, गेलं बाहेर एक गंप्या, हे बघ मग दुसरे काय त्याला घे. हे बघ खाली गेलं बघ त्याच्यात. हाय हाय, हे बघ इकडे काय शेतकं आहेत, मध्ये मध्ये शेतकं जास्त नाही आहेत, पण चांगली साईज आहे साधारण. तिकडे तिघे जण आहेत. मला वाटतं पहिल्यांदाच एवढी मंडळी नदीत मासे पकडायला आली असेल. ही बघा.
संदीप पवार आहे, संदीप पवार आणि आमचे हे युट्यूबर.
<laughs> इकडे एक चांगल्या साईजची खर्ची होती. गंप्या पकडलंस ना? शाबास, एकच नंबर, मस्त आहे बघा. मारला हे बघा, मस्त साईज आहे. हा बघ कसला पळताय साधारण, लवकर पकड. शेतू काय इथे एक मित्रांनो, हा बघा. हा बिन बघायला मारलेला आहे. भेटला मित्रांनो, भेटला. मी बोलले गंप्यान काहीतरी टाकला नाडतीड, पण भेटला. चला मित्रांनो, मासेमारी संपवली बहुतेक इथे. ती मंडळी पुढे चालली आहे, आम्ही इथे बाहेर चाललोय आता. इकडे पाण्याला फोर्स जरा जास्त आहे. तर मित्रांनो इकडे घरी आलो आणि मासे बघूया आधी किती पकडले. तर भावेशने आणि संधूने बरेच पकडलेत, गंप्यांनी आपण मध्ये मध्ये पकडत होतो. बेला आली बघायला मासे किती पकडले. वाकून वाकून बघते, बरेच भेटले, बरेच भेटले मित्रांनो, वाटले नव्हते एवढे भेटले.
अरे भरपूर.
हे बघा किती भेटले. हे चिंगूळ पण पकडलं कोणीतरी, कोळंबी. हे बघा जिवंत आहे. एक खेकडा पण आहे जिवंत, हा बघ, डेंगे नाहीत पण त्याला. तर खर्चे आहेत जास्त. मळी बघ केवढा आहे, हा बघ मळी. शेतकं पण चांगली भेटतात ही बघा, चांगली साईज असते शेतकांची मस्तपैकी. हे बघा, हे मस्तच आहे एकदम. तर मित्रांनो काल आपण दुपारनंतर धबधब्यावरती गेलेलो, म्हणजे आपल्या कड्यावरती गेलेलो. तिकडे जेवण वगैरे बनवलं. त्याच्यानंतर ह्या मंडळींना खेकडे पकडायला जायचं होतं व्हाळामध्ये रात्री. पण विषय काय माहिती आहे, एवढी सारी मंडळी होती ना, तर त्यांना व्हाळात नेणं रात्री पॉसिबल नाही खेकडे पकडायला. व्हाळात चालायचे वांदे होतात, पाणी थोडंसं जरी जास्त असेल किंवा कमी असेल तरी पण नवीन मंडळी असेल ना तर व्हाळात रात्रीची चालू नाही शकत, एकदम सुसाटमध्ये एकदम सांभाळून सांभाळून चालावं लागतं. त्याच्यामुळे मग मासे पकडायला गेलो आपण खालती. तर मासे तसे बरेच पकडले, शेतकं वगैरे होती आणि खर्चा वगैरे होत्या, तरी बरेच पकडले मासे. तर त्यांना पण एक्सपिरियन्स घ्यायला भेटला. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.